परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.
नमस्कार मित्रांनो, मी अदीप मुरुडकर. परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अगदी आगळा वेगळा होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्याही स्वरूपाची गोष्ट ऐकणार नाही आहोत, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये जी आपली व्यक्ती रोजच आपल्यासाठी झटत असते, रोजच आपल्यासाठी ती त्याग करत असते, रोजच आपल्यासाठी ती अहोरात्र मेहनत करत असते, त्या व्यक्तीला म्हणजे ती व्यक्ती म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरातली आपली गृहिणी. मग ती गृहिणी आपली पत्नी असो, आपली आई असो, आपली मैत्रीण असो किंवा आपली बहीण असो, त्या गृहिणी संदर्भात मी हा व्हिडिओ बनवतोय, कारण पुढच्या 4च दिवसात येतोय तो म्हणजे 8 मार्च महिला दिन. मला अभिमानाने सांगावंसं वाटेल की 8 मार्च महिला दिन हा केवळ एकच दिवस साजरा न करता खऱ्या अर्थाने संपूर्ण भारतीय महिलांसाठी 365 दिवस महिला दिन म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, माता जिजाऊपासून माता सावित्रीबाई फुले, इंदिरा गांधीजी, लता मंगेशकरजी, मदर टेरेसाजी आणि किरण बेदीजी, प्रतिभा पाटील जी या सगळ्यांच्या माध्यमातून अनेक अशा महिला इथे आपल्या भारतामध्ये होऊन गेल्या की त्यांचा आदर्श केवळ भारतीय महिलांनीच नव्हे तर भारतीय पुरुषांनी घ्यावा आणि त्यांनी आपल्याला एक असं आदर्श दिला आहे की हम भी किसी से कम नहीं. तर ह्या सगळ्या महिला पुस्तकाच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून ह्या सगळ्या महिलांची कर्तबगारी आपल्याला माहिती आहे आणि संपूर्ण भारतवर्षातली ही जी जनता या सगळ्या महिलांना केवळ 8 मार्च या महिला दिनीच नाही तर कायम नतमस्तक आहे, अशी त्यांची कामगिरी आहे, अशी त्यांची प्रेरणा देणारी वागणूक आपल्यासमोर आहे. तर मित्रांनो, ह्या सगळ्या महिला आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेतच, परंतु आपल्यासाठी ती महिला खूप महत्त्वाची आहे जी थोडीशी पडद्याआड गेलेली आहे. ती महिला आहे आपल्या प्रत्येकाच्या घरातील गृहिणी. मग ती कोणाची आई आहे, कोणाची बहीण आहे, कोणाची पत्नी आहे, तर कोणाची मैत्रीण आहे. या भारतीय महिलेचा जर मित्रांनो आपण विचार केला की लग्नाच्या अगोदर आपल्या आई वडिलांवरतीचं फार प्रेम आहे, आपल्या बहिणीवरती प्रेम आहे, आपल्या भावावरती प्रेम आहे, आपल्या परिसरावरती प्रेम आहे, आपल्या मित्रमैत्रिणीशी ती अतिशय मनातल्या भावना ओकून सांगत आहे आणि आपलं जीवन कंठत आहे. केवळ आपल्याशी संबंध जोडल्यामुळे म्हणजे आपल्याशी विवाह झाल्यामुळे आपल्या आई वडिलांचं प्रेम, भाऊ बहिणीचं प्रेम, शेजाऱ्यांचं प्रेम, मित्रमैत्रिणींना सगळ्यांचा त्याग करून ती आपल्या घरी येते. बघा, आणि केवळ आपल्याशी संबंध जोडल्यामुळे अप्रत्यक्षात आपल्या आईबरोबर, आपल्या वडिलांबरोबर, आपल्या भाऊबरोबर, आपल्या बहिणीबरोबर आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर तिला संबंध जोडावा लागतात. बघा, एका ठिकाणी तिला तिचं जे विश्व आहे ते विश्व तिने संपूर्णपणे त्याग केला त्या विश्वाचा आणि दुसऱ्यासाठी म्हणजे आपल्यासाठी ज्या व्यक्तीबरोबर तिचा विवाह झाला त्या व्यक्तीसाठी त्याच्या विश्वाची ती त्याची सहचारणी झाली. खरं सांगू, अहो आपण एखाद्या ऑफिसमध्ये असू, आपण एखाद्या ठिकाणी कामाला असू, तर ती गोष्ट आपल्याला सोडवत नाही आणि आपण वर्षानुवर्ष त्या ठिकाणी तसंच कायम राहतो. मात्र आपल्याशी विवाह झाल्यामुळे आपलं संपूर्णपणे विश्वाचा त्याग करून नव्या विश्वाची आपली ती सहचारणी होते, ती म्हणजे आपली पत्नी. आणि तीच पत्नी जशी आपली असते तशी आपल्या आईबाबांची पत्नी म्हणजे आपली आई. तीच गोष्ट आपल्या बहिणीला करावी लागते. म्हणजे खऱ्या अर्थाने स्त्रीला त्यागमूर्ती म्हटलं तर हरकत नव्हे. बघा, तुम्हाला सांगतो, अगदी तुमच्या घरात सुद्धा आणि माझ्या घरात सुद्धा स्त्री कुठलीही असू दे, बघा स्त्रियांची कामं तीच आहे. सकाळ सकाळी बिचाऱ्या उठतात, सकाळी उठल्याच्या नंतर त्यांची धावपळ असते, एका ठिकाणी पाणी भरा, दुसऱ्या ठिकाणी आपल्या मिस्टरांसाठी जेवणाचा डबा तयार करायला घ्या, तिसऱ्या ठिकाणी नंतर मुलांना उठवा, मग कुठून तरी आवाज येतो, अगं सुनबाई मला हे आण, मग कुठून तरी आवाज येतो, अगं वहिनी माझं हे पाहिलंस का, मग कुठून तरी आवाज येतो, अगं माझे कपडे कुठे ठेवलेले आहेत. खरंच पटलं की नाही तुम्हाला? हे केवळ तुमच्याच नव्हे तर माझ्या घरात सुद्धा असतं की माझ्या घरात सुद्धा सकाळ झाली की माझ्या पत्नीची फार धावपळ होते. म्हणजे पत्नी माझी असो, पत्नी तुमची असो, आई माझी असो, आई तुमची असो की तुमची किंवा माझी बहीण असो, सगळ्या स्त्रियांची लग्न झाल्याच्या नंतर सकाळी अगदी समान पद्धतीत धावपळ असते. ती धावपळ म्हणजे स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करत सकाळ सकाळी नळाला पाणी आलेलं आहे ते पाणी कसं भरून घेऊ, नवऱ्याचा डब्बा कसा बनवू, दिराला आणि नणंदाला कुठला वेगळा मेनू पाहिजे त्यांच्याकडे लक्ष कसं देऊ, नवऱ्याचे कपडे इस्त्री कसे करू, त्याच्यात नंतर सासूबाई आवाज देते, मग सासरेबुवा आवाज देतात. सगळ्यांसाठी सकाळी 5-6 वाजल्यापासून उठणारी आणि नंतर उठून 10 वाजता स्वतःचं कुटुंबासाठी जेवण बनवणारी अशी सकाळी 6-5 वाजल्यापासून सकाळी 10 वाजल्यापासून म्हणजे एवढी राब राब राबते आणि 10 वाजता थोडासा कामातून तिला म्हणजे आराम मिळतो आणि स्वतःसाठी नंतर ती नाश्ता करून बिचारी खाते. मग ही स्थिती तुमच्याही घरात आहे आणि जशी ही सकाळची स्थिती माझ्या घरात आहे तशीच तुमच्या घरात संध्याकाळची आणि रात्रीची स्थिती सुद्धा आहे. आपले कामाला गेलेली लोकं आहेत ती आता कामावरून घरी येतील, मग त्यांच्यासाठी भाजी कापून ठेवा, त्यांच्यासाठी तांदूळ निवडून ठेवा, मग गॅसवरती जेवण शिजवा आणि गरम गरम सगळ्या कुटुंबियांना जेवण द्या, मग मुलं येतील, मग मुलांचा अभ्यास करा. त्यातून थोडासा वेळ मिळाला तर जेवण करता करता किंवा भाजी कापता कापता थोडासा अर्धा एखादा तास टीव्हीची सिरियल बघा. परत जेवण झालं रात्रीचं तर सगळेजण थकून आलेले आहेत, सगळ्यांचा थकवा जाण्यासाठी सगळे आरामात टीव्ही बघतायत, सगळे आराम करतात. मात्र सगळ्यात उशिरा ती आपली घरातली आपली सहचारिणी जागते, ती म्हणजे भांडी वगैरे धुवून सगळं घरातलं ठीकठाक ठेवून झालंय का हे पाहून नंतर ती झोपी जाते. म्हणजे सगळ्यात अगोदर तीच उठते आणि सगळ्यात उशिरा तीच झोपते. बघा, आपण मात्र मी इथून आलोय, मी तिथून आलोय, मी काम करून आलोय, मी कॉलेजवरून आलोय, मी बाहेरून आलोय असं म्हणून आपण थकतो. आणि आपली प्रत्येक कामं, मी तर प्रत्येक वेळेला खरं सांगू का, थोडंसं बेशरम म्हणून सांगतो, प्रत्येक वेळेला माझे मिसेसचं नाव अश्विनी आहे, तिला सांगत असतो, अशू हे कुठे ठेवलंय, अशू ते कुठे ठेवलंय, मग ती हे आणून देणार, मग ती आणून देणार. बऱ्याचशा गोष्टी मला न विचारताच ती आणून देते आणि काय तिने आणून नाही दिलं की मला सवय लागली, अशू हे दे गं, अशू ते दे गं. आता चुका करतोय तर चुका मान्य करायलाच पाहिजे आणि ती जर मला सपोर्ट करत असेल किंवा ती जर मला खूप मदत करत असेल तर मला तिचं नाव खरंच आजच्या दिवशी तरी घ्यायला पाहिजे. खरंच सगळ्या ह्या माझ्या ताई, माई, अक्का, माता, भगिनी यांना केवळ 8 मार्च महिला दिनीच नव्हे तर त्यांना आयुष्यभर तुम्ही जे 365 दिवस जे काय करताय ते तुमच्या कार्यामुळे तुम्हाला मानाचा मुजरा आणि तुम्हाला सलाम की तुमच्या या कार्यामुळे तुम्ही स्वतः किती थकत असलात तरी तुम्ही थकलात हे तुमच्या चेहऱ्यावरती, हे तुमच्या शरीरावरती अजिबात जाणवत नाही आणि मात्र कायम स्वरूपात तुमच्या चेहऱ्यावरती तेज असतो. बघा ना मित्रांनो, आपण कधीही डॉक्टरकडे गेलो की डॉक्टर आपल्याला सांगतात की तुमचं हिमोग्लोबिन चांगलं आहे, परंतु स्त्रिया डॉक्टरकडे गेल्या की स्त्रियांना नेहमी हे ऐकायला मिळतं की तुमचं हिमोग्लोबिन कमी आहे. कारण स्त्रिया सतत दिवस रात्र काम करतात. अरे दिवस रात्र काम करून सुद्धा त्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे आणि तरी सुद्धा कामामध्ये ताठरपणा किंवा कामामध्ये काटकपणा आहे तो या स्त्रियांचं. अशा माझ्या ताई, माई, अक्का, महिला आणि भगिनींना खरंच सलाम की तुम्ही जे कार्य करताय ते कार्य अगदी स्तुतीतुल्य आहे आणि आम्ही तुमच्या कार्यात खरंच एक काडी मात्र सुद्धा नाही आहोत. आजच्या काळातली स्त्री केवळ गृहिणीच नाही आहे. काही स्त्रिया गृहिणी असल्या तरी दिवसरात्र काम करतात, काही स्त्री ऑफिसच्या कामाला जाते, काही स्त्रिया शिक्षणासाठी म्हणजे शिकायला जातात, काही स्त्री शिकवायला म्हणजे शिक्षक म्हणून जातात. बघा स्त्रियांची रूपं किती वेगवेगळी आहेत आणि ते कुठल्याही कार्यासाठी घराच्या बाहेर गेल्या तरी सकाळी उठल्यापासून जे सगळं कार्य करायचं आहे ते सगळ्या स्त्रियांच्या वाट्याला आलेलं आहे आणि रात्री झोपताना जे कार्य करायचं ते सुद्धा सगळ्या स्त्रियांच्या वाट्याला आहे. आपण बघा, आपण सुद्धा कामाला जातो, परंतु स्त्रियांच्या या कार्यात 90% पुरुष कुठल्याही स्वरूपाचा हातभार लावत नाहीत, मी सुद्धा लावत नाही. मात्र कधी आपल्या घरातली स्त्री आजारी पडली तर मात्र आपल्याला वाईट वाटतं आणि कुठेतरी त्यावेळेस आपण त्यांना मदत करायला जातो. आणि मित्रांनो खरं सांगू का, त्यावेळेस आपण त्यांना मदत करतो ना, म्हणजे जर माझी पत्नी आजारी असेल तर कधीतरी मला सकाळी उठून पाणी भरावं लागतं, कधीतरी मला नाश्ता बनवावा लागतो. त्यावेळेस माझी पत्नी दिवस रात्र काय काम करत होती आणि तिला किती सहन करावं लागत होतं याची किंमत मला कळते, याचं महत्त्व मला कळतं आणि मला असं वाटतं की याचं महत्त्व आपल्याला कळलंच पाहिजे. आणि 8 मार्च महिला दिन म्हटलं तर आपण म्हणतो ना 8 मार्च महिला दिन म्हणजे नेमकं काय? तो महिला दिन आहे म्हणून त्या महिला काय एन्जॉय करतात, आपल्या किचनला काय लॉक लावलेला आहे, त्या काय बाहेर फिरायला जातात नाही. महिला दिन म्हटलं तरी त्यांच्यासाठी तेच आहे. घरामध्ये कार्यक्रम असला तरी त्या स्त्रीला कामं करायचीच आहेत. घरामध्ये काही आपण कुठे बाहेर गेलो तरी त्या स्त्रीला कामं करायचे आहेत. म्हणजे कामं, घरकाम त्या स्त्रीच्या पाचवीला पुजलेला असं मला म्हणायला हरकत नाही. मग स्त्री बाहेरची ऑफिसची कामं करू, शाळेची शिक्षणाची कामं करू किंवा ती नोकरी धंदा कुठलाही व्यवसाय करू, परंतु घरातली कामं ह्या प्रत्येक स्त्रीच्या पाचवीला पुजलेली आहे. आणि सगळी कामं करून घरातली कामं हसत खेळत करणाऱ्या या माझ्या सर्व ताईमाई अक्कांना मानाचा मुजरा आणि मनापासून सॅल्यूट. मी हक्काने म्हणेन की 8 मार्च हा महिला दिन नाही आहे, तर अखंड माझ्या या ताईमाईंसाठी 365 दिन महिला दिन आहे. धन्यवाद.
परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.